दिवंगत बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक सन्मान योजनेअंतर्गत खोपोली नगरपालिकेने माजी सैनिक व त्यांच्या विधवांना एका निवासी मालमत्ता कर जाहीर केले असून बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी त्रेचाळीस माजी सैनिकांना मालमत्ता उतारा कर व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक सन्मान योजनेअंतर्गत शासनाकडून मालमत्ता करात सूट देण्याबाबत शासन निर्णय पारित झालेला आहे. त्या अनुषंगाने खोपोली नगर परिषदेमार्फत माजी सैनिकांना मालमत्ता करात सूट मिळवून देण्यासाठी मुख्याधिकारी प्रशासक डॉक्टर पंकज पाटील, कर विभागाचे प्रमुख गौतम भगळे यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय खालापूर व खोपोली नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मालमत्ता करांमध्ये सूट दिल्याने त्रेचाळीस माजी सैनिक व त्यांच्या विधवा पत्नींचा मालमत्ता उतारा कर व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक डॉक्टर पंकज पाटील, कर विभागाचे प्रमुख गौतम भगळे, माजी सैनिक संघटनेचे माजी अध्यक्ष प्रकाश महाडिक व्यासपीठावर उपस्थित होते. देशाच्या सीमेवर जीवाची बाजी लावून संरक्षण करणाऱ्या जवानांचा सन्मान करण्यासाठी खऱ्या अर्थाने ही योजना सुरू केली आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक डॉक्टर पंकज पाटील सातत्याने पाठपुरावा करून खोपोली शहरातील माजी सैनिकांना एका मालमत्ता करात सूट देण्याचे प्रयत्न केल्याबद्दल कौतुक. माजी सैनिक किंवा त्यांच्या पत्नीला तहसील कार्यालयात कागदपत्रे जमा करताना कोणतेही अडचण आल्यास तहसील कार्यालयात सहकार्य केले जाईल, असे आश्वासन तहसीलदार अभय चव्हाण यांनी बोलताना दिले आहे.
माजी सैनिक जी सेवा संघटना आहे आपली खोपोलीमधली, कर्जतमधली काम करणारी, त्यांची एक खूप दिवसांची मागणी होती की देशाच्या सीमेवर जे एक सैनिक जीवाची बाजी लावून देशासाठी लढतात किंवा आपल्या प्राणांची आहुती देतात, त्यांना आपल्या कुटुंबासाठी किंवा जे काही आपले दैनंदिन व्यवहार आहेत कामासाठी वेळच नसतो किंवा त्या कुटुंबांनाही ते शक्य होत नाही. अशा कुटुंबाला कुठेतरी शासनाकडून एक विशेष सवलत देण्यात यावी किंवा मालमत्ता करामध्ये सवलत देण्यात यावी. याप्रमाणे अनेक योजना होत्या माजी सैनिकांसाठी किंवा ज्यांनी प्राणाची आहुती दिली अशा सैनिकांच्या विधवा पत्नींसाठी, कुटुंबासाठी. त्यातली ही एक योजना आहे की मालमत्ता करामध्ये संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांनी सूट द्यावी.
त्या अनुषंगाने पत्रव्यवहार तहसीलदार कार्यालयाने वारंवार केलेला होता आणि निश्चितच खोपोली नगरपालिका आणि डॉक्टर पंकज पाटील यांनी पण चांगला प्रतिसाद दिला आणि आज या त्रेचाळीस माजी सैनिक आणि वीरचक्र प्राप्त असतील किंवा पुरस्कार प्राप्त असतील किंवा त्यांच्या विधवा पत्नी असतील यांना आपण त्यांची एक मालमत्ता कुठली तरी मालमत्ता करातून त्यामध्ये सूट देण्याच्या अनुषंगाने कारवाई प्रस्तावित होती, ती आज त्यांनी पूर्ण केली आणि एका मालमत्तेला मालमत्ता करामधून सूट देण्यात आली आज.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.